मस्त चटकदार असे मसाला शेंगदाणे आज आपण इथे तयार करणार आहोत. बघू शकाल इथे तुम्ही आवाज, रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. अतिशय कुरकुरीत होतात, झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात, अतिशय सुंदर होतात चवीला. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत की कसं करायचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर काय सुरेख आलेलं आहे. हे बघा, क्या बात आहे. एकदा जर तुम्ही हे बनवले ना तर बाहेरून अजिबातही तुम्ही आणणार नाही. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा.
नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त एक चटपटीत पदार्थ करणार आहोत संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा आदल्या मधल्या वेळेमध्ये तोंडात टाकण्यासाठी. आज आपण करणार आहोत मसाला शेंगदाणे. झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात. तर हे चटकदार मसाला शेंगदाणे कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
चटपटीत मसाला शेंगदाणे तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण एक मसाला तयार करून घेऊयात. तर एका बोलमध्ये साधारण अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, काश्मीरी रेड चिली पावडर घातली तरीसुद्धा चालेल, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचाच इथे मी आमचूर पावडर घातलेली आहे. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला घालायचा. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मस्त. आमचूर पावडर जरूर घाला, त्यांनी चव खूप सुंदर उतरते. तर इथे आपला हा व्यवस्थित हा मसाला बनवून तयार आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख दिसतोय रंग, क्या बात आहे. आणि अतिशय चटपटीत लागतो हा मसाला मस्त. तर आता इथे साधारण एक कप मी शेंगदाणे घे घेतलेले आहेत. तर हे नॉर्मल साधे आपले नेहमीचे जे शेंगदाणे असतात तेच घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मोठा शेंगदाणा असेल तो घेतला तरीसुद्धा चालू शकतं. आता इथे मी हे कच्चे शेंग शेंगदाणेच घेतलेले आहेत. सुरुवातीला शेंगदाणे व्यवस्थित निवडून घ्यायचे, कारण एखादा खवट शेंगदाणा असेल किंवा त्याच्यामध्ये खडा वगैरे असेल तर तो काढून घ्यायचा. तर हे एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. एक कप शेंगदाण्यासाठी इथे मी अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. एका बोलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, एक चमचा धनेपूड धनेजिरेपूड, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे, पण सर्वात शेवटी तुम्हाला सांगते की एक्झॅक्ट मला किती पाणी लागलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून पाण्याचा अंदाज घेत घेतच गुठळ्या मोडत हे बेसनाचं पीठ आपल्याला बनवून इथे तयार करायचं आहे. असं तयार करायचं आहे की शेंगदाण्यांना व्यवस्थित हे कोट झालं पाहिजे, अजिबातही खूप रनी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची नाही आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा अशा पद्धतीचं हे मिश्रण तुमचं बनवून तयार झालं पाहिजे. चमच्याला व्यवस्थित हे चिकटतंय, बघू शकाल इथे तुम्ही. तर अशाच पद्धतीचं हे मिश्रण इथे बनवून आपल्याला तयार करायचं आहे.
आणि इथे मी एक कप साधारण पाणी घेतलेलं होतं, तर मला अर्धा कपच ह्याच्यामधलं पाणी लागलेलं आहे. हे बघा, आता हे मिश्रण बनवून तयार झालं की आता काय करायचं, इथे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर यामध्ये हे जे आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले होते हे संपूर्ण शेंगदाणे आपल्याला ह्या मिश्रणामध्ये, बेसनाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मस्त व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर हे आपलं शेंगदाण्यांचं मिश्रण बनवून तयार आहे. तर आता एक एक किंवा दोन दोन चमचे यामध्ये आपल्याला हे मिश्रण किंवा हे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत जे आपण बेसनाने कोट केलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने सुरुवातीला दोन चमचे घालायचं आणि व्यवस्थित हे बघा अशा पद्धतीने ढवळून घ्यायचं, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित आपले सुट्टे सुट्टे मोकळे मोकळे होतात. हे बघा, आणि बॅटर आपल्याला थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. आणि आता स्लो टू मीडियम आचेवरती खरपूस होईपर्यंत गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे. हे बघा, बघू शकाल इथे तुम्ही कलर काय सुरेख आलेला आहे, मस्त. स्लो टू मीडियम आचेवरच हे तळायचे आहे, तरच त्याला अतिशय कुरकुरीतपणा येतो, कारण तुम्ही मीडियम टू हाय आचेवर तळायला जाल तर ते लगेच मऊ पडण्याची शक्यता असते. मस्त, तर इथे बघू शकाल तुम्ही व्यवस्थित हे शेंगदाणे मी तळून घेतलेले आहेत. हे एका बोलमध्ये आपण काढून घेऊयात. मस्त, आता हे एका बोलमध्ये काढून झाले की साधारण दोन चमचे यावरती हा जो आपण तयार करून घेतलेला मसाला आहे हा घालून घेऊयात. मस्त, काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. आणि व्यवस्थित हे बघा अशा पद्धतीने टॉस करून घ्यायचे. किती कुरकुरीत झाले आहेत बघू शकाल, आवाजावरून तुम्हाला कळत असेल की किती छान कुरकुरीत झालेले आहेत. आता सर्व हा मसाला ह्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने मस्त. आता अशाच पद्धतीने दुसरी बॅच सुद्धा मी व्यवस्थित तळून घेतेय. थोडं थोडं मिश्रण घालायचं आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून शेंगदाणे एकमेकांना चिकटणार नाहीत. अजिबातही बॅटरची कन्सिस्टन्सी रनी ठेवू नका, कारण असं केल्याने शेंगदाण्यांना व्यवस्थित ते बॅटर कोट होत नाही, त्याच्यामुळे थोडंसं दाटसरच हे बॅटर आपल्याला ठेवायचं आहे. तर दुसरी बॅचसुद्धा छान मी अशी तळून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता पहिली बॅच होती ती मी मोठ्या बोलमध्ये काढून घेतलेली आहे. तर यावरतीच आपल्याला हे तळलेले दुसरी बॅचचे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि जो उरलेला आपला हा मसाला आहे तर हा संपूर्ण मसाला यावरती घालून घ्यायचा अशा पद्धतीने. मस्त मिक्स करून घेऊयात व्यवस्थित.
आणि व्यवस्थित आपल्याला टॉस करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे मसाला सर्व शेंगदाण्यांना छान असा कोट होतो. या बात आहे, जबरदस्त. तर इथे आपले हे बघू शकाल इथे तुम्ही कुरकुरीत असे मसाला शेंगदाणे बनवून तयार आहेत. काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. तर हे एका प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. तर आवाज ऐकू शकाल तुम्ही काय कुरकुरीत झालेले आहेत. क्या बात आहे, जबरदस्त लागतात हे चवीला, चटपटीत लागतात मस्त. तर इथे आपले हे मसाला शेंगदाणे इथे बनवून तयार आहेत. सध्या पाऊस पडतोय तर ह्या पावसात तुम्ही हे शेंगदाणे अगदीच करू शकता. तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते, बघू शकाल इथं तुम्ही मस्त काय कुरकुरीत झालेले आहेत, जबरदस्त. तर इथे मस्त असे चटकदार मसाला शेंगदाणे तयार झाले.
तर अशा पद्धतीने इथे आपले हे मस्त चटपटीत चटकदार असे आदल्या मधल्या वेळेमध्ये तोंडात टाकण्यासाठी मसाला शेंगदाणे बनवून तयार आहेत. अतिशय सुंदर लागतात चवीला, झटपट बनवून तयार होतात, चटकदार लागतात. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडतील ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva'sRecipeMarathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.